किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आता कृष्णाष्टमी आहे उद्या, म्हटल्यावर आपल्याला असाच आनंदी आनंद आपल्या आयुष्यात आणायचा असेल तर काय करायचं? <laughs> स्वयं 365चा पुढचा भाग आहे आनंदाचा डोस. मी डॉक्टर आहे, औषधाचा डोस देतो, सगळं बरं करतो, पण तसंच आज आनंदाचा डोस घेऊन आपलं आयुष्य आनंदी समाधानी कसं करायचं याच्याबद्दल आज आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जरूर पहा आनंदाचा डोस आणि आपलं जगणं असंच आनंदी आनंद झाला असं करा. धन्यवाद.